लक्ष नमस्कार सर्वांना, आमच्या बिट्टूकडून पण सर्वांना नमस्कार. हां, आता बिट्टूला कळलं आहे की आज घरामध्ये नॉनव्हेज आहे, त्याच्यामुळे तो मला म्हणतो की लवकर दे मला जेवण. चला तर मग आज लांबपोळ्या आणि मटण. आमच्याकडे असं स्पेशल मटण वगैरे असलं तर इकडे लांब पोळ्या केल्या जातात आणि त्या लांब पोळ्या आणतात बरेच जणं आणि सकाळी जाऊन ऑर्डर द्यावं लागते आणि ज्यावेळेस आपल्याला पाहिजे त्यावेळेस ते आपल्याला बनवून देतात. तर तुम्हाला ते कसे बनवलं जाते ते पण तुम्हाला शेअर करते आणि बघा ती कशी कला आहे त्यांची बनवायची, किती कष्ट आहे. पोळी पण खूप छान लागते खायला. चला तर मग आपण किचनमध्ये जाऊया आणि पटापट मटनची भाजी बनवूया आणि सर्वजण आपण मिळून जेवण करूया आणि बिट्टूला पण देऊया. हां बेटा, चला तर मग किचनमध्ये. नमस्कार सर्वांना. चला आज बनवूया आज मटण. तेल छान गरम होऊ देऊ. मीठ हळद लावून थोडंसं दही टाकून मटण मॅरिनेट करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं छान, थोडे टाकू जिरे, थोडा कांदा, दालचिनी, एक भेंडी इलायची, तेजपत्ता, थोडा कढीपत्ता, एका हातात माझ्या मोबाईल आहे, त्यात टाकूया हा मटण. आता याला छानपैकी पहिले पाणी याच्यात जे आहे पाणी सुटलेलं ते पूर्ण आटू द्यायचं. नंतर त्याच्यात गरम पाणी टाकायचं आणि तीन किंवा चार शिट्ट्या होऊ द्यायच्या. पाणी आटलं त्यातलं, आता थोडी कोथिंबीर टाकायची, थोडी तेल सुटलं आता छान, म्हणजे पाण्याचा अंश संपला त्यातला. आता त्याच्यात गरम पाणी टाकायचं. आता छानपैकी तीन किंवा चार शिट्ट्या होऊ द्यायच्या. चला तर मग आता मसाल्याची तयारी करूया. अद्रक लसूण, ते चक्री फूल, जिरे, धने, खोबरं, हिरवी मिरची, टमाटर आणि कांदा. आणि इकडे गरम मसाला, मिरची पावडर, हळद, <clears throat> कोथिंबीर. आम्ही जास्त काही गरम मसाले खात नाही. चला तर मग आता आधी धने भाजूया. आम्ही ते लवंग, मिरे वगैरे आम्ही काही ते खात नाही. नंतर जिरे आणि चक्रीफूल त्यांना पण थोडं रोस्ट करूया. हलकासा रोस्ट करायचा. खोबरं भाजूया.
थोडंसं किंचित तेल टाकूया. नंतर कांदे, दोन शिट्ट्या झाल्या, तीन, अजून एक होऊ देऊ. कांदा थोडा होत आला की मग तीन हिरव्या मिरच्या आणि टमाटर. आता याला थोडं छान फ्राय करून घ्यायचं. आता अद्रक लसूण आणि हे रोस्ट केलेले मसाले हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. चला मग आता भाजीला फोडणी देऊया. एक बारीक छोटा कांदा चिरलाय, एक छोटा बारीक कांदा, थोडा कढीपत्ता, कांदा थोडा फ्राय झाला की त्यात अद्रक, लसूण आणि खोबरं याची पेस्ट, ती थोडी फ्राय होऊ द्यायची चांगली. हा छानपैकी फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये मिरची आणि हळद, दोन टाईपची मिरची आहे, याला चांगलं तेलात होऊ द्यायचं फ्राय. तेल सोडायला लागला आहे मसाला. पुन्हा एकदा झाकण मारून मसाला झालाच आहे, तेल सोडलं. आता कांदा, टमाटर आणि खोबरं याची पेस्ट टाकूया. आता ती छान तेल सुटेपर्यंत चांगली फ्राय करायची. आता तेल सुटेपर्यंत चांगला मसाला परतायचा. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं त्यात. आपण मटण शिजताना पण मीठ टाकलं आहे, त्याच्यामुळे मीठ कमी टाकायचं.
मग टाकायचा त्याच्या शेवटी गरम मसाला. नंतर यामध्ये जे आपण मटण शिजवून घेतलं आहे ते टाकायचं. आता हे मसाल्यामध्ये थोड्या वेळ चांगला असा फ्राय करून घ्यायचं, घ्यायचं. मसाल्यामध्ये हो द्यायचं जरा वेळ. बघूया आता. आता यात टाकायचं सूप. रस्सा थोडा जास्तच करावा लागेल, कारण याच्यासोबत आहेत आज लांब पोळ्या. आता भाजीला जरा वेळ उकळू देऊ आपण. झाली आपली भाजी तयार. आता कोथिंबीर टाकूया.
आणि गॅस बंद करूया. लांब पोळ्या कशा प्रकारे केले जातात बघा आता तुम्ही. म्हणजे मी आता म्हणजे आधी असं मळावं लागते नाही?
हां हां, भिजवून ठेवल्यावर ते मुरल्यानंतर असं थोडंसं मळावं लागते, नंतर मग आपटावं लागते.
हं, हं. अच्छा अच्छा. हं, हं, हं.
एवढी ओली असते ना, नंतर परत आपटल्यावर चिकटपणा येते.
हं, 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 हं. म्हणजे ही पहिली स्टेप आहे.
पहिली स्टेप आहे.
छान. ही सेकंड स्टेप आहे. पहिल्या स्टेपला आपण जशा पोळ्या करतो त्यासारखं मळून घ्यायचं आणि न हां नंतर सेकंड स्टेपला हे असं ह्या प्रकार, आणि तिसरी स्टेप म्हणजे हे असं.
हम्म, साधं पीठ ही आहे. हो. हम्म.
नाही की आधी साधं मळून ठेवायचं ना?
हा हा, पहिले भिजवून ठेवले, ते ह्या बनवत आहे तिथं वर उंब्यानं.
हं, हं. अच्छा अच्छा अच्छा. हं, हं, हं,
हे झाली आहे बस. थांबा थोडंसं, मग व्हायच्या वेळेस मग इथं टाकायला होते.
हं, हं. लांब पोळी आहे. मटण बरोबर खाता छान वाटते.
थांबून थांबून व्हिडिओ काढता का?
इतकं पातळ पीठ राहते नाही छान.
हम्म.
हा, बनवाच तेवढं लागते ना त्याले, मेहनत तेवढी आहे तर.
हं. अच्छा, इथे असं मळल्यानंतर मग तुझ्याकडे मग ते आपटायचं.
मी उभ्यानंच आपटायचं फक्त, हे आपटून राहते बस.
हो का? हं.
त्या वेळेस
पहा ना किती म्हणजे पीठ सैल पीठ आहे.
हम्म हम्म
हं. खूपच सैल आहे बापरे. हे असे फोडं आले म्हणजे झालं पीठ रेडी आहे ना?
हा,
हं, हं. वाव.
थोडे नाही आले तरी चालते.
हो का?
हा. मैद्याच्या याच्या येते असे ते पूर्ण मैद्याच्या नाही का त्या, त्याला हे येते.
हं, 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 हं. अशा प्रकारे करतात नाही?
हम्म.
वाव,
हो ना.
खूपच छान. अच्छा, दोन टाकते का तू एका वेळेस?
हा हा,
माझी मोठी नणंद टाकायची ग अशीच.
दोन टाकते एका वेळेस.
खूपच छान. ही एक कलाच आहे, है की नाही?
हो ना, कला नाही का?
हम्म, ज्याला जमते त्यालाच जमते.
चांगलं वाटेल ना.
चला तर मग या सर्वजण जेवायला. मटण, लांब पोळ्या. बघा भाजी ही, हे सर टमाटर आणि मुळा, ह्या लांब पोळ्या. चला आता आपण टेस्ट करूया.